हाय गाईज, Ratnadeep Vlogs या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आमचा काहीतरी वेगळा प्लान आहे, म्हणजेच आज संडे आहे आणि आज आम्ही एका हॉटेलमध्ये जेवायला चाललो आहे, शिवांश आणि मी. त्याला आज बाहेरचं खायचं आहे, बघूया काय काय खातोय तो. तर चला भेटूया तिकडेच जाऊन. आता आम्ही निघतोय जायला, तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर तसंच सबस्क्राईब करून घ्या. हाय गाईज, तुम्ही पाहू शकता आम्ही जस्ट हॉटेलला पोहोचलो आहे. हॉटेल मनपसंत हॉटेलचं नाव आहे आणि हे अगदी घणसोली स्टेशनच्या जवळच आहे, 5 मिनिटाच्या डिस्टन्सवर. तसेच नियर बाय राजेंद्र आश्रम आहे घणसोलीमध्ये, त्याच्या अगदी जवळच आहे. सर्वांची पसंत मनपसंत हॉटेल मनपसंत व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंट आहे. इकडे तुम्हाला दोन्ही व्हरायटीमध्ये भेटेल, व्हेजमध्ये देखील भेटेल आणि नॉनव्हेजमध्ये देखील जेवण भेटेल. आता आपण जाऊयात हॉटेलमध्ये, जाऊयात आतमध्ये. इकडे आपण पाहू शकतो एंट्रन्सला काउंटर आहे हॉटेलचं आणि इकडे हे एवढी सिटिंग अरेंजमेंट आहे. 4 ते 5 टेबल आहेत या साईडला आणि पुढे जाऊन पाहिलं तर या साईडला देखील 4 ते 5 टेबल्स आहेत. तसंच इथे AC room available आहे या साईडला. या हॉटेलमध्ये स्पेशल थालीसाठी ओळखलं जातं मेन म्हणजे. आणि इकडे थालीसाठी नियम देखील आहे हॉटेलचा. दोघां थाली खाल्ल्यास जसे प्रेम वाढते तसे 50 रुपये एक्स्ट्रा वाढतात. सुंदर असा मेसेज दिलेला आहे, काहीतरी वेगळ्या पद्धतीने मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे. कारण देखील तसंच आहे, थाळी दोघां एक खाल्ली तर त्यांच्या सिटिंगचे प्रॉब्लेम्स होतात, कस्टमर्स वेटिंग वाढते. इकडे तुम्ही पाहू शकता शिवांश मेनू बघतोय, त्याला काय समजते काय माहित नाहीये, पण आपण विचारू तो काय खायला आलाय तो. शिवांश, काय खाणार आहे तू? रोटी खायची आहे? अजून?
Chicken lollipop.
Chicken lollipop. अजून?
Chicken
chicken थाली खाणार?
चिकन थाली खाणार. बिर्याणी.
चिकन थाली, चिकन थालीमध्ये येते, बिर्याणी पण येते.
हा, दोन्ही पण ना, एक एक दोन रोट्या.
चालेल, आपण तेच मागवू.
चिकनचा रस्सा.
हा, चिकनचा रस्सा पण येईल थालीमध्ये.
हा, सगळा घे, सगळा घे.
हा, चालेल. काही इकडे तुम्ही नॉनव्हेजचं मेनू कार्ड बघू शकता. रिजनेबल रेटमध्ये अवेलेबल आहे सर्व काही. तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. आम्ही आता चिकन थाळीची ऑर्डर दिलेली आहे. आता बघूया, 5 ते 10 मिनिटामध्ये चिकन थाळी येईल आमची. जोपर्यंत आपली ऑर्डर येते तोपर्यंत आपण हॉटेलचं बघूया, किचन वगैरे कसं आहे, काय आहे, आपण व्हिजिट करूया. इकडे आपण पाहू शकतो, पूर्णपणे थाळीची तयारी चालू आहे. यांचं पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, तसेच बिर्याणी देखील बनवत आहे बाहेर. किचन तुम्ही पाहू शकता इथे. खूप सुंदर असं आहे. इकडे तुम्ही पाहू शकता, हे बिर्याणी ठेवलेली आहे, तयार होते बिर्याणी. आपली ऑर्डर येत आहे आता, थोडं 2 मिनिटात ऑर्डर येईल. तोपर्यंत आपण काही कस्टमरच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. ते नेहमी येतात की काय काय खातात इकडे आल्यावर, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. चवी रिलेटेड सुद्धा ते आपल्याला माहिती पुरवतील. सर, तुम्ही प्रतिक्रिया द्या हॉटेलबद्दल. तुम्ही कधी नेहमी येता की कसं काय, की कोणी ॲडवाईस दिलं तुम्हाला, या हॉटेलपर्यंत कसे पोचले आणि इथली चव वगैरे ऑलरेडी आपल्याला माहीत आहे की पहिल्यांदा आला आहात तुम्ही?
नाही, मी नेहमी इकडे येतो. दर विकेंडला इकडे येतो.
विकेंडला इकडेच येता. आणि तुम्हाला काय इकडे आवडतं काय जास्त, सर्वात जास्त?
करून चिकन थाळी घेतो.
चिकन थाळी. टेस्ट कशी आहे चिकन थाळी?
मस्त आहे, त्यासाठी आम्ही कंटिन्यू येत असतो.
टेस्ट छानच आहे.
टेस्ट खूप छान आहे.
Thank you प्रतिक्रिया दिल्याबद्दल. आपण आता दुसऱ्या कस्टमरची इकडे आपण विचारणार आहोत त्यांना की ते काय खायला आले तिथं. तुम्ही काय खायला आला तिथे?
तो चिकन थाली मंगाया.
चिकन थाली मंगाया. मतलब यहाँ का स्पेशलिटी चिकन थाली ही है क्या?
या, वो पसंद है, मतलब वो अच्छा टेस्ट, इसलिए मैं हर बार कभी आया तो मैं चिकन
मतलब आप रिपीटेड कस्टमर हो या इस होटल के? ओके.
वीकेंड में इधर आता हूँ.
हर वीकेंड यहाँ पे आते हैं. डेली मतलब चिकन थाली ही खाना आप पसंद करते हो?
कभी कभी मैं चिकन बिरयानी भी ट्राई करता हूँ, क्योंकि वो भी अच्छा लगता है.
चिकन बिर्याणी भी अच्छा है और चिकन थाली भी यहाँ का अच्छा है. तर आपण इकडे प्रतिक्रिया पाहिलेली आहे. सुंदर टेस्ट आहे असं आपल्याला कस्टमर सांगतायत. तर आपण देखील आता बघूया, आपली ऑर्डर येणारच आहे थोड्या वेळात. इकडे आता आपण पाहू शकतो हॉटेलचे ओनर आहेत, त्यांच्याशी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या हॉटेलमध्ये काय स्पेशालिटी आहे म्हणून. सर, तुमच्या हॉटेलमध्ये काय असं स्पेशल भेटतं जे कस्टमरला खायला आवडेल?
आमच्या हॉटेल खास स्पेशालिटी म्हणजे तांबडा पांढरा रस्सा, तसंच chicken biryani, chicken dum biryani, mutton dum biryani, veg dum biryani, तसेच चिकन थाळी, मटन थाळी ही सर्व स्पेशल स्पेशल आयटम आहेत आणि ते खाण्यासाठी लांबून लांबून लोक आमच्याकडे येतात आणि लोकांना फार आवडतं.
स्पेशली रिकमेंड करून करायचं असेल तर तुम्ही कोणतं सजेशन देणार कस्टमरला की हे आमच्या हॉटेलचं खाल्लंच पाहिजे?
खास करून आमच्या इथे बिर्याणी जी आहे ती दम बिर्याणी आहे आणि ती दम बिर्याणी सर्वांनी इथे एक येऊन टेस्ट करून खावी एवढंच मी सांगू शकतो. तसंच आमची चिकन थाळी, मटन थाळी देखील स्पेशल आहे. ती देखील दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला ही टेस्ट मिळणार नाही. तर इथं अवश्य येऊन एक एक वेळ भेट द्या आमच्या हॉटेलला. दुसऱ्या वेळी तुम्ही नक्कीच याल.
इकडे तुम्ही पाहू शकता, थाली इथे ऑर्डर आहे ऑलरेडी. कस्टमरची पसंती आहे चिकन थाली. सर्वच ऑर्डर्स इकडे रेडी होत आहेत. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग, आपली देखील ऑर्डर आली असेल, आपण देखील आपल्या टेबलवर जाऊया. बघूया आपली ऑर्डर आली आहे की नाही. इकडे तुम्ही पाहू शकता, चिकन सुक्का आलेलं आहे, इकडे अंडा करी आहे, इकडे तांबडा रस्सा आहे, पांढरा रस्सा, कांदा, लिंबू आणि ही अशी मोठी रोटी. मी माहिती घेतली त्याप्रमाणे इकडे दोन रोट्या भेटतात आपल्या एवढ्या मोठ्या. आणि इकडे बिर्याणीसुद्धा पाहू शकता तुम्ही, चिकन बिर्याणी आपल्याला सर्व केलेली आहे. अगदी रिजनेबल रेट आहे आणि आपण पाहिलं सुद्धा, कस्टमरच्या प्रतिक्रिया पाहिल्या आणि मालकांशी सुद्धा बोललो तेव्हा देखील त्यांनी रिकमेंड केलं की चिकन थाळीच खायला पाहिजे. आणि इकडे शिवांश इकडे एन्जॉय करतोय चिकन थाळी, तुम्ही पाहू शकता. शिवांश, कशी टेस्ट आहे? आवडलं तुला?
खूपच अप्रतिम टेस्ट आहे. आता आपण ट्राय करतोय पांढरा रस्सा. खूपच छान आहे पांढरा रस्सा सुद्धा. आता आपण तांबडा रस्सा ट्राय करूया. खूप छान टेस्ट आहे. नक्की या तुम्ही देखील या हॉटेलला व्हिजिट करा आणि नक्की ट्राय करा इथली chicken thali. इकडे आपण पाहू शकतो रस्सा तुम्ही रिपीट भेटतो तुम्हाला. रस्सा तांबडा रस्सा देखील रिपीट भेटतो आणि पांढरा रस्सा सुद्धा रिपीट भेटतो. ही या हॉटेलची स्पेशालिटी आहे. आता आमचं पूर्ण जेवण करून झालेलं आहे आणि आता आम्ही सोलकढी ऑर्डर दिलेली आहे. शिवांची बिर्याणी बाकी आहे, थोडीशी संपायची राहिली आहे आणि मी सोलकढी ऑर्डर दिलेली आहे. बघूया कशी टेस्ट आहे सोलकढीची. खूप अप्रतिम सुंदर टेस्ट लागते. खूप छान अशी सोलकढीला टेस्ट आहे. नक्की ट्राय करा तुम्ही देखील या हॉटेलला व्हिजिट करून. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तसेच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील.